श्री गणेश उपासना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवदना, तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात. देवादिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी, माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वापरी मज तू सांभाळणे, संकट माझ्यारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथ बंधू, भक्तपालका करी करुणा. वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा. दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभुतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया. तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया भालचंद्रा मोरया. तुझे चरणी नमन माझे, नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुजला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्यासिद्धींचे अगाध ज्ञान, सिंदूर वदन देईल पै, त्यासी पिसाच भूतप्रेत न बाधती कदा काळात. स्वामींची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता, नवे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवा करे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. श्री गजानन पर्ण मस्तु.